काल रात्री झालेल्या पावसाने madha तालुक्यातील पडसाळी येथील अनेक शेतकऱ्यांच्या शेतातील बांध फुटल्यामुळे आणि शेतातील माती वाहून गेली आहे. तर काही भागात शेताला तलावाचे स्वरूप आले होते. पावसाने चांगले झोडपून काढल्याने रस्त्यावरून शेतात पाणीच पाणी दिसून आले. पडलेल्या मुसळधार पावसाने बांध फुटून शेतातील माती वाहून गेल्याने नुकसान झाले आहे. पहा ही दृश्य.
इकडे इकडे पण आहे.